सांगली येथे पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. या अनुषंगाने महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन व जिल्हाधिकारी प्रशासन या तीनही प्रशासनांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं कर्तव्य बजावलं. या सर्व प्रशासन अधिकाऱ्यांचे जिल्हा परिषद प्रशासन जिल्हाधिकारी राजा दयानिधी, पोलीस प्रशासन अधीक्षक संदीप घुगे, महापालिका प्रशासक आयुक्त शुभम गुप्ता यांचे नागरिकांना सर्व परिस्थितीची माहिती देत कुठल्याही परिस्थितीला प्रशासन, शासन नागरिकांसोबत आहे असं वेळोवेळी आवाहन करतात. अशातच आज परतीच्या पाण्यात पातळी वाढल्याने नागरिकांना ते आवाहन करत आहेत की आपण घाबरून जाऊ नये, शासन प्रशासन आपल्या पाठीशी आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची शासन प्रशासन सज्ज आहे. तरी नागरिकांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य करावं असंही आवाहन महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता व पोलीस प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. तरी नागरिकांनी सर्व प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
पातळी झालेली आहे. आपण सगळ्यांना माहीतच आहे की इरविन ब्रिजला धोका पातळी पंचेचाळीस आणि कृष्णा घाटला सत्तावन्न आहे. तर बऱ्यापैकी पाण्याची पातळी मागच्या दीड दिवसात बऱ्यापैकी वाढलेली आहे आणि आपण सगळ्या नागरिकांना माझं आवाहन आहे की कुठल्या प्रकारचे घाबरण्याची गरज नाही आहे, पण सतर्क राहण्याची अतिशय गरज आहे. महानगरपालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व प्रकारची व्यवस्था आणि सोयीसुविधा करण्यात आलेली आहे. आपण आपल्याला नियमित जिथे जिथे गरज पडेल, जसे जसे गरज पडेल तसं तसं सूचना देण्यात आले येणार आहे. आपण सगळ्यांना माझं आवाहन आहे की कृपया करून महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं जे जे सूचना देण्यात येईल त्याप्रमाणे त्याचे पालन करावे आणि लवकरात लवकर सूचनाचं पालन केलं तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोचता येईल आणि त्यांना कुठल्या प्रकारची हानी होऊ नये याची दक्षता आम्ही घेत आहोत.
कोणत्या कोणत्या भागामध्ये पाणी आहे सांगली शहरात?
सध्या Suryavanshi plot, Datta plot, Karnal road आणि मगरमच्छ कॉलनीच्या शेवटच्या गलीपर्यंत पाणी बऱ्यापैकी पोचलेलं आहे. इथून लोकांचं स्थलांतरणही करण्यात आलेलं आहे. तरी पण जे लोक राहत राहिले असतील त्यांनासुद्धा माझी सूचना आहे की लवकरात लवकर आपण स्थलांतरित व्हायचे. आपल्याला स्वतःच्या कुटुंबियाच्या घरी जायचे असेल, रिलेटिव्हच्या घरी जायचे असेल तरी आपली तसं पण करू शकतो किंवा महानगरपालिकेने ऑलरेडी खूप चांगले जेवण आणि इतर सोयी सु सुविधासोबत निवारा केंद्रही स्थापित केलेले आहे, तिकडे पण आपण स्थलांतरित होऊ शकतात. त्याप्रमाणे नियोजन करून आमचे लोकल जे ॲडमिनिस्ट्रेशनचे लोक आहेत ते आपापले क्षेत्राच्या मध्येच फिरत आहे वारंवार, त्यांनासुद्धा काही माहिती विचारायची असेल तरी विचारू शकतात. आमचे टोल फ्री नंबर आणि आपत्ती मित्र ॲपवर सुद्धा सगळी माहिती उपलब्ध आहे. तर सगळ्यांना माझं आवाहन राहील की महानगरपालिकेच्या सूचनाचं पालन करावा आणि आमचं सहकार्य करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.